हम्म.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. मा <clears throat> Narmada मैयाची पायी परिक्रमा करत असताना आम्ही आज नर्मदा मैयाचं नाभिकुंड ज्या क्षेत्राला मानतात असं असणारं नेमावर या तीर्थक्षेत्रा ठिकाणी आम्ही आज पोहोचलेलो आहोत. बघा, <clears throat> आई नर्मदा मैयाचं हे नाभिकुंड आहे. नर्मदा मैयाच्या अत्यंत मधोमध तो जो तिथं एक ध्वज लावलेला आहे, त्या ध्वजाजवळ मैयाचं नाभिकुंड आहे. आणि या नेमावर या क्षेत्राचा असा काही महिमा आहे की ज्यावेळेस रावणाने कुबेरजींचं धन हडपून घेतलं होतं त्यावेळेस ब्रह्माजी आणि आईसाहेब पार्वती मातेच्या आदेशावरून इथं कुबेरजीनं तपश्चर्या केली आणि आपलं धन हे पुन्हा प्राप्त करून घेतलं. तदनंतर आणखी एक अशी कथा सांगितली जाते की या ठिकाणी गणपती बाप्पाने सुद्धा तपश्चर्या केलेली आहे. आणि पुन्हा धार्मिक मान्यता अशी लोकांची आहे, या नेमावर या क्षेत्रात नेमावर या क्षेत्रामध्ये या नाभिकुंडावर जर का आपण स्नान केलं तर ज्या शरीरव्यथा आहेत त्या शरीरव्यथा सुद्धा नाश पावतात. तुमच्या त्वचा विकार काय असतील ते त्वचा विकार सुद्धा या नाभिकुंडावर स्नान केल्यानंतर त्यांचाही सुद्धा क्षय होतो. आणि इथं एक स्वयंभू महादेव मंदिर इथं स्थित आहे, ते स्वयंभू प्रगट झालेलं मंदिर आहे. आणि मैयाचा अति अतिशय सुंदर हा किनारा, अतिशय सुंदर हा नजारा आहे. आणि खरंच <clears throat> एक आगळा वेगळा अनुभव मैयाच्या या नाभिकुंडावरच्या नेमावर या क्षेत्राचा आहे. खूप सुंदर आणि ही सुंदरता आम्हाला अनुभवायला मिळत आहे. रामकृष्ण.
नर्मदे हर.